तब्बल आठ हजार लोकांच्या उपस्थितीत राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तीन टर्म पंतप्रधान पदाची शपथ घेणारे ते फक्त दुसरे पंतप्रधान ठरलेत. त्यामुळं भाजप आणि एनडीएनं हा सोहळा ऐतिहासिक कसा होईल याची पुरेपूर काळजी घेतली आहे. बांगलादेश, श्रीलंका, भूतान, नेपाळ, मालदीव, मॉरिशियस या देशाचे प्रमुख या सोहळ्याला उपस्थित होते. यावरून भारत सरकारच्या परराष्ट्र धोरणात शेजारी देशांना महत्त्व असेल हे अधोरेखित करण्यात आलंय. शपथविधी सोहळ्यात असे मेसेजिंग देणाऱ्या अनेक गोष्टी करण्यात आल्या. मोदींच्या मंत्रिमंडळात ज्या एकाहत्तर मंत्र्यांनी शपथ घेतली आहे त्यांच्या माध्यमातून देखील भाजप आणि पंतप्रधान मोदींनी अनेक मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय. पंतप्रधान मोदी यांचं मंत्रिमंडळ नक्की कसं आहे, त्यामध्ये कोणत्या वर्गाचे किती मंत्री आहेत आणि मोदींनी त्यांच्या मंत्रिमंडळातून काय मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात मोदी टू पॉईंट ओ आणि मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये नक्की काय फरक आहे. मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये पंतप्रधान मोदी सोडून तब्बल एकाहत्तर मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. यापैकी तीस कॅबिनेट मंत्री आहेत, पाच स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री आहेत, तर छत्तीस राज्यमंत्री आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळात एकूण ऐंशी ते एक्क्याऐंशी सदस्य असू शकतात. दोन हजार तीन साली करण्यात आलेल्या एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीनं ही अट घालून देण्यात आली होती. या घटनादुरुस्तीनुसार केंद्रीय मंत्र्यांची संख्या लोकसभेच्या सदस्यांच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी. लोकसभेत एकूण पाचशे त्रेचाळीस सदस्य आहेत, त्याचे पंधरा टक्के म्हणजे ऐंशी ते एक्क्याऐंशी सदस्य केंद्रीय मंत्रिमंडळात असू शकतात. त्यामुळं मोदींच्या मंत्रिमंडळात अजूनही आठ ते नऊ मंत्री सहभागी होऊ शकतात. आता मोदी टू पॉईंट ओ आणि मोदी थ्री पॉईंट ओ याची तुलना केली तर मोदी टू पॉईंट ओ मध्ये असलेल्या तब्बल सदोतीस मंत्र्यांना मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. यापैकी सात कॅबिनेट मंत्री आहेत तर तीस राज्यमंत्री देखील आहेत. यामध्ये स्मृती इराणी, अनुराग ठाकूर, अर्जुन मुंडा, नारायण राणे, पुरुषोत्तम रुपाला यासारख्या जवळपास सदोतीस मंत्र्यांचा समावेश आहे. स्मृती इराणी आणि अर्जुन मुंडा हे लोकसभा निवडणूक हारलेले आहेत असं कारण देता येऊ शकतं, पण दोन हजार चौदा साली देखील स्मृती इराणी लोकसभा निवडणूक हरल्या होत्या, तरी देखील त्यांना केंद्रात शिक्षण मंत्री सारखी महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली होती. पण यावेळी मात्र त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. अनुराग ठाकूर, नारायण राणे, पुरुषोत्तम रुपाला हे माजी केंद्रीय मंत्री जिंकलेले असले तरी देखील त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. अनुराग ठाकूर हे हिमाचल प्रदेशचा भाजपचा मोठा चेहरा आहे, पण तिथून यावेळी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. त्यामुळं अनुराग ठाकूर यांचा पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे. पुरुषोत्तम रुपाला निवडणूक जिंकले असले तरी त्यांच्या राजपूत समाजाबाबतच्या वक्तव्यामुळं भाजपला गुजरात, राजस्थान आणि उत्तर प्रदेशात प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळं त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलेलं असू शकतं.
केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यानुसार कसा समतोल साधण्यात आलाय तेही पाहूयात. राज्यानुसार विचार केला तर मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये सर्वाधिक दहा मंत्री हे उत्तर प्रदेशातील आहेत. उत्तर प्रदेशातून भाजपला एकोणतीस जागांचा फटका बसला असला तरी देखील भाजपचे सर्वाधिक तेहतीस खासदार हे युपीमधूनच निवडून आलेत. यामुळं युपीला सर्वाधिक दहा मंत्रिपदं देण्यात आली आहेत. याशिवाय भाजपला युपीमध्ये लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हे नुकसान भरून काढायचं असेल आणि पुन्हा नव्यानं युपीमध्ये मुसंडी मारायची असेल तर स्थानिक खासदारांना मंत्रिपद देऊन त्यांचं बळ वाढवण्याचा प्रयत्न भाजपनं केल्याचं दिसतंय. युपीनंतर भाजपनं बिहारला आठ मंत्रिपदं दिली आहेत. बिहारमध्ये एनडीएनं चाळीस पैकी तीस जागा जिंकल्यात. बारा जागा जिंकून बिहारमधील जेडीयू मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये सर्वात महत्त्वाचा घटक पक्ष ठरलाय. त्यांना दोन मंत्रिपदं देण्यात आली आहेत. त्यानंतर चिराग पासवान यांच्या एल जे पीला एक आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चाला एक मंत्रिपद मिळालेलं आहे. म्हणजे बिहारमध्ये चार मंत्रिपदं भाजपला तर चार मंत्रिपदं हे घटक पक्षांना देण्यात आली आहेत. बिहारनंतर Maharashtra ला सहा मंत्रिपदं मिळाली आहेत, ज्यामध्ये चार भाजप, एक शिवसेना तर एक मंत्रिपद रामदास आठवले यांना देण्यात आले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील एक मंत्रिपद देण्यात आलं होतं, पण कॅबिनेट मंत्री असलेले प्रफुल्ल पटेल स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री होण्यास तयार नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसनं मंत्रिमंडळात सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला नाहीये. भाजपनं जे चार मंत्रिपदं दिली आहेत ते सगळे मूळ भाजप आणि संघाचे नेते आहेत. बाहेरून भाजपमध्ये आलेल्या नेत्यांना यावेळी भाजपनं मंत्रिपद दिलेलं नाहीये. यावरून भाजप त्यांच्या केडरला देखील मेसेज देऊ पाहतोय की यापुढे निष्ठावंत नेत्यांना संधी दिली जाईल. भाजपनं विभागांचा विचार करून देखील उत्तर, पश्चिम, विदर्भ आणि मुंबई या भागातून एक एक मंत्रिपद दिलंय. यानंतर दक्षिण भारताबद्दल बोलायचं झालं तर भाजपचं दक्षिण भारतावर विशेष लक्ष असल्याचं दिसून येत आहे. दक्षिण भारतातील पाच राज्यात मिळून भाजपनं अकरा मंत्रिपदं दिली आहेत. यामध्ये टीडीपीचे दोन आणि जेडीएसचं एक मंत्रिपद सोडलं तर बाकीचे आठ मंत्री हे भाजपचे आहेत. केरळमध्ये भाजपला लोकसभेची जागा जिंकून देणारे गोपी सुरेश यांना देखील मंत्रिपद देण्यात आलंय. केरळ आणि तमिळनाडूमध्ये मिळून भाजपनं साठ पैकी फक्त एक जागा जिंकली आहे. मात्र या दोन राज्यांना भाजपनं पाच मंत्रिपदं दिली आहेत. यावरून त्यांचा केरळ आणि तमिळनाडूवर किती लक्ष आहे हे दिसून येतं. कर्नाटकमध्ये भाजपनं जेडीएसला एक आणि स्वतःकडे तीन मंत्रिपदं ठेवली आहेत. उत्तरेतील पंजाबबद्दल बोलायचं झालं तर इथं भाजपनं एकही जागा जिंकलेली नाहीये. मात्र पंजाबला दोन मंत्रिपदं देण्यात आली आहेत. दोन हजार एकोणीसला भाजपचा पंजाबमधील वोट शेअर दहा टक्के होता, तेव्हा त्यांना दोन जागा मिळाल्या होत्या. यावेळी त्यांचा वोट शेअर एकोणीस टक्के आहे. त्यामुळे भाजपनं इथं लोकसभा निवडणूक हरली असली तरी त्यांना इथं पक्ष विस्तारण्याची संधी दिसतीये. त्यामुळेच एकही जागा जिंकलेली नसताना पंजाबला दोन मंत्रिपदं देण्यात आली आहेत. आता बोलूयात कोणत्या समाजातील नेत्यांना किती मंत्रिपदं देण्यात आली आहेत. मोदी थ्री पॉईंट ओ मध्ये खुल्या प्रवर्गातील पंचवीस मंत्री आहेत. सत्तावीस मंत्री हे ओबीसी समाजातून येतात.
दहा मंत्री हे एस सी प्रवर्गातील आहेत, तर पाच मंत्री एस टी प्रवर्गातील आहेत. यानंतर अल्पसंख्याक समाजातील पाच खासदारांना देखील मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे, पण यामध्ये एकही मुस्लिम मंत्री नाहीये. याबाबत अनेकांनी चिंता व्यक्त केली आहे. ही एक गोष्ट सोडली तर मोदींनी एस सी, एस टी आणि ओबीसी समाजाला त्यांच्या मंत्रिमंडळात प्राधान्य दिल्याचं दिसतं. मोदींच्या मंत्रिमंडळात एस सी, एस टी आणि ओबीसी मंत्र्यांची संख्या जवळपास साठ टक्के आहे. राहुल गांधी यांच्या भाषणात ते सातत्यानं एस सी, एस टी आणि ओबीसींची संख्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के असं बोलतात आणि त्यांना त्या प्रमाणात प्रतिनिधित्व देण्यात आलेलं नाही असा प्रचार करतात. पण भाजपनं यावेळी जवळपास साठ टक्के मंत्रिपद एस सी, एस टी आणि ओबीसी समाजाला दिल्यानं त्यांचा हा नरेटिव्ह खोडण्याचा प्रयत्न भाजपनं केल्याचं बोललं जातंय. म्हणजे एकंदरीत तिसऱ्या टर्ममधील पहिल्याच मंत्रिमंडळात मोदींनी प्रादेशिक समतोल आणि विविध जातींमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येत आहे. बाकी मोदींच्या मंत्रिमंडळाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.